नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वनरक्षक Ashish Patil study hub with G K या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर आपला सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस संबंधी मागील चार दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ शेअर केला आणि जवळपास चार दिवसात तेरा हजार विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ आपला पाहिला. यावरून असं समजतंय की येणारी वनरक्षक भरती या भरतीबद्दल बरेच विद्यार्थी तयारी करत आहेत. या भरतीबाबत बऱ्याच मुलांना या भरतीची उत्सुकता लागलेली आहे असं समजते. तर आज आपण त्याच भरतीसंबंधी हा दुसरा व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की लेखी परीक्षा जो पहिला टप्पा असतो वनरक्षक भरतीचा, तर तो लेखी परीक्षेपासून ते जॉईनिंगपर्यंत जे विविध टप्पे आहेत त्याचा आपण थोडक्यात आधी आढावा घेऊया. तर पहिला टप्पा लेखी परीक्षेचा असतो, ज्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली. एकशे वीस मार्काची ही लेखी परीक्षा होते. यानंतर दुसरा टप्पा जवळपास तीन ते चार महिने लेखी परीक्षेनंतर त्याचा रिझल्ट वगैरे लागायला जातात आणि त्यानंतर कागदपत्र तपासणी होते. म्हणजे तुम्ही ज्या काय कोणत्या कॅटेगरीतून फॉर्म भरला असेल तर त्या कॅटेगरीसंबंधी तुमची कागदपत्र तुमच्याजवळ व्यवस्थित असायला पाहिजेत. त्यानंतर तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट, डोमासाईल सर्टिफिकेट आणि बाकीच्या गोष्टी आहेत, ब दहावी बारावीचे मार्कलिस्ट, बोर्ड सर्टिफिकेट या गोष्टी तुमच्याकडे पाहिजेत. त्यानंतर तिसरा टप्पा असतो त्याच दिवशी, ज्या दिवशी कागदपत्र तपासणी होते त्याच दिवशी तुमचं शारीरिक मोजमाप हे होतं. कागदपत्र व्यवस्थित असतील तर त्या मुलांचं शारीरिक मोजमाप त्याच दिवशी घेतलं जातं. याच्यामध्ये तुमची छाती, उंची आणि वजन या तीन गोष्टी चेक केल्या जातात. छाती मुलांसाठी न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि छाती फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर भरली पाहिजे कमीत कमी, म्हणजे पाच सेंटीमीटर ही छाती फुगायला पाहिजे आणि कमीत कमी एकोणऐंशी सेंटीमीटर ही न फुगवता असायला पाहिजे. त्यानंतर उंची, उंची मुलांसाठी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर आणि मुलींसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर आहे. आणि फक्त यामध्ये अपवाद एस टी उमेदवार म्हणजे अनुसूचित जमातीचे जे उमेदवार असतील त्यामध्ये मुलांना एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आणि मुलींसाठी एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर असं त्यांनी क्रायटेरिया ठेवलेला आहे. आणि बाकी ओपन आणि बाकीच्या सर्व कास्टचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मात्र एकशे त्रेसष्ट आणि मुलींना एकशे पन्नास हा क्रायटेरिया आहे. त्याच्यानंतर कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप हे एकाच दिवशी होतं. याच्यामध्ये अजून एक आहे की बी एम आयनुसार तुमचं हे पाहिजे, म्हणजे बॉडी मास इंडेक्स, तुमच्या उंचीनुसार आणि वयानुसार तुमचं वजन पाहिजे असं त्याच्यामध्ये दिलेलं असतं. पण याच्यामध्ये जास्त ते एकदम स्ट्रिक्ट असं काही धरत नाहीत. मुलांना कमीत कमी पन्नास किलो वेट पाहिजे आणि मुलींचं पंचेचाळीस किलो वेट भरायला पाहिजे. त्याच्यानंतर धाव चाचणी होते. धाव चाचणी ही तुमची कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमाप ज्या दिवशी होतं त्याच्यापासून लगेचच म्हणजे एक दहा ते बारा दिवसात ते धाव चाचणीचं शेड्यूल लावतात आणि दररोज ठराविक मुलांना बोलवतात. त्या त्यामध्ये पण त्यांनी मागच्या वेळी दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये मार्कानुसार म्हणजे जे हायेस्ट मार्कवाले होते त्यांना पहिल्या दिवशी असं म्हणजे सहा पाच ते सहा दिवस त्यांनी मुलांचं रनिंग घेतलं आणि तीन ते चार दिवस मुलींना बोलवलं. मग त्याच्यामध्ये शंभरच्या वरचे जे मुलं होते, शंभरपेक्षा जास्त मार्क असणारे, ते पहिल्या दिवशी होते. त्याच्यानंतर ब्याण्णवच्या वरती, ब्याण्णव ते शंभरच्या मधले दुसऱ्या दिवशी, असं ते खाली खाली मार्क जसे कमी असेल तसं पुढच्या दिवशी त्यांचं रनिंग होतं. तर चोपन्नपेक्षा जास्त मार्क ज्या मुलांना होते त्या सर्वांना त्यांनी क्वालिफाय केलेलं, त्या सर्वांना रनिंगसाठी क्वालिफाय केलं होतं. त्याच्यानंतर धाव चाचणीनंतर तुमचं लेखी आणि धाव चाचणीचे मार्क असं मिळून मेरिट लिस्ट लागते आणि त्याच्यानंतरच्या मेडिकल हे जे सिलेक्ट होतात मुलं त्यांचंच फक्त मेडिकल घेतलं जातं. आता आपण धाव चाचणीबद्दल थोडीशी चर्चा करूया. तर धाव चाचणीची तयारी कशी करावी? तर तुम्ही आत्तापासूनच धाव चाचणीची तयारी सुरू करा. ज्यांना खरंच सिरियसली वनरक्षक भरती द्यायची आहे त्यांनी धाव चाचणीची तयारी ही आत्तापासूनच सुरू करा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जे सुटेबल असेल त्याप्रमाणे दररोजचा एक ते दीड तास तुम्ही रनिंगसाठी द्या. सकाळी माझं शेड्यूलमध्ये मी सकाळी सहा वाजता रनिंगला जायचो. सुरुवातीला थोडा वॉर्मअप करायचा दहा ते पंधरा मिनटं आणि त्यानंतर आपलं रनिंग जे आहे ते पाच किलोमीटरची टेस्ट असते. याच्यासाठी तुम्हाला स्टॅमिना आणि स्पीड या दोन्ही गोष्टी पाहिजेत, तरच आपण अठरा मिनटापर्यंत टायमिंग आणू शकतो. तर स्टॅमिनासाठी ज्या तर पाच किलोमीटरचं प्रॅक्टिस करत असताना स्टॅमिना आणि स्पीड या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर त्यानुसार तुम्ही स्टॅमिनासाठी वेगवेगळे जे वर्कआउट आहेत ते करायला पाहिजेत आणि स्पीड वाढवण्यासाठी पण जे वर्कआउट आहेत ते तुम्ही केले पाहिजेत. आणि रनिंगचं प्रॅक्टिस करत असताना शक्यतो ग्रुपमध्ये करा. एक चांगला ग्रुप बनवून तुम्ही तुमचं शेड्यूल बनवा सकाळचं किंवा संध्याकाळचं आणि त्यानुसार प्रॅक्टिस करा. स्टॅमिना वाढवण्यासाठी तुम्ही डोंगर किंवा टेकडी जर असेल जवळपास तर त्याच्यावरती अपडाऊन करणे सतत आणि असं वेगवेगळ्या गोष्टी करा. त्याचबरोबर तुम्ही जोर मारा, सपाट्या मारा, जास्तीत जास्त हळूहळू हळू वाढवा. आणि स्पीडसाठी तुम्ही स्टेप डेव्हलप करा. स्टेप चांगली पडायला पाहिजे तरच तुम्ही टायमिंग सतरा ते अठरा मिनटापर्यंत आणू शकता. यानंतर तुमचा डाएट पण त्यासाठी चांगला पाहिजे. म्हणजे एक ते दीड तास प्रॅक्टिस स सुरुवातीला तर करा आणि रनिंग जास्त ठेवा. म्हणजे सहा ते सात किलोमीटर तुमचं रनिंग व्हायला पाहिजे. सुरुवातीला प पंधरा ते वीस दिवस जर तुमचा आधी प्रॅक्टिस काहीच नसेल तर एक दोन दोन अडीच किलोमीटर जायचं पंधरा ते वीस दिवस कंटिन्यू दोन अडीच किलोमीटर डेली रनिंग करायचं स्लोमध्ये. त्याच्यानंतर पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये दोन किलोमीटर सुरुवातीला केलं असेल तर परत एक किलोमीटर वाढवा किंवा एक दीड किलोमीटर वाढवा. त्याच्यानंतरच्या पंधरा वीस दिवसात परत एक दीड किलोमीटर, असं करत तुम्ही सात ते आठ किलोमीटरपर्यंत दोन ते अडीच महिन्यात पोहोचला पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुम्ही स्पीडवर काम करा. पहिला तुम्ही स्टॅमिना डेव्हलप करा आणि स्टॅमिना एकदा डेव्हलप झाला की स्पीडसाठी जे एक्सरसाइज आहेत ते करा आणि त्यानुसार तुम्ही स्पीड वाढवा. आणि ग्रुपमध्ये करत असताना तुम्ही तुमच्या जे काही टायमिंग आहे, आता तुम्ही एकदा पाच किलोमीटर पळायला तयार झालात दोन ते तीन महिन्यानंतर, त्यावेळी तुम्ही तुमचं टायमिंग चेक करा पाच किलोमीटरचं. आणि त्याच्यानंतर दर महिन्याला तुम्ही एकदा टायमिंग चेक करा. स्पीड वर्कआउट आणि स्टॅमिना वर्कआउट सतत करून तुम्ही तुमचं टायमिंग आत येते का ते चेक करा. येत नसेल तर तुमच्या वर्कआउटमध्ये थोडासा चेंज करत राहा, डाईटमध्ये थोडा चेंज करा आणि ते टायमिंग आत येते का हे पहा. म्हणजे ते पाहणं महत्त्वाचं आहे, कारण बरीच मुलं आपण ग्राउंडवरती बघतो की दररोज आपलं उठतात आणि रनिंग करतात, पण त्याला काही व्हॅल्यू नाही. तर तुम्ही आपलं टायमिंग, आपण जे काय वर्कआउट करतो आहे त्याचा आपल्या टायमिंगवर फरक पडतो आहे का, टायमिंग आतमध्ये येते का, हे त्या त्यावेळी चेक करणं अतिशय महत्त्वाचं आहे. यानंतर आता लेखी परीक्षेमध्ये एकशे दहा मार्क पडूनसुद्धा बरेच विद्यार्थी बाहेर पडले. दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये आपण पाहिलं एकशे दहा प्लस मार्क होते, पण ते विद्यार्थी या परीक्षेतून म्हणजे त्यांचे टोटल एकशे सहा एकशे सत्तर होऊ शकली नाही.
तर त्याचं कारण काय तर त्यांनी ते फिजिकल तेवढं म्हणजे त्या फिजिकलला एवढं त्यांनी महत्त्व दिलं नाही किंवा त्यांनी सुरुवातीलाच बघितलं, चार पाच दिवस ते रनिंगसाठी गेले आणि त्यानंतर त्यांनी ते सोडूनच दिलं. म्हणजे त्यांना वाटलं की आपण हे करूच शकत नाही. असे पण बरेच विद्यार्थी होते. आणि काही विद्यार्थ्यांचा टार्गेटच दुसरं होतं, म्हणजे त्यांनी रनिंग करून बघितलं आणि त्यांनी ठरवलं की हे करण्यापेक्षा आपण क्लर्क वगैरे या एक्झामवरती फोकस करू आणि त्यांनी त्या फिजिकलला तेवढं महत्त्व दिलं नाही, त्यामुळे ती मुलं बाहेर पडली. आता तुम्हाला जर सिलेक्ट व्हायचं असेल तर तुमची कॅटेगरी कुठलीही असू द्या, बरेच विद्यार्थी म्हणतात आमच्या या कॅटेगरीचं मेरिट किती लागलं, या कॅटेगरीचं मेरिट किती, तर त्या गोष्टीवरती तुम्ही आत्ता अजिबात फोकस करू नका. तुम्ही एकशे सत्तर आपली टोटल कशी होईल या गोष्टीवरतीच फोकस करा, कारण स्पर्धा भरपूर आहे. तुम्ही तुमच्या कॅटेगरीच्या मागच्या मेरिटनुसार आत्ताचं पण मेरिट लागेल असं अजिबात समजू नका. मेरिटमध्ये हा चेंज होत राहतो, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त टोटल घेण्याचा प्रयत्न करा. आणि यासाठी आपल्याला लेखी आणि फिजिकल दोन्हीमध्ये चांगले मार्क मिळायला पाहिजेत. लेखीमध्ये एकशे चार एकशे सहा प्लस, मी मागल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, एकशे चार ते एकशे सहा प्लस तुम्हाला लेखीमध्ये मार्क पाहिजेत आणि फिजिकलमध्ये पण कमीत कमी साठ मार्क पडायला पाहिजेत. आणि साठ मार्क पडण्यासाठी तुम्हाला एकोणीस मिनिटाच्या आत तुमचं रनिंगचं टायमिंग पाहिजे पाच किलोमीटरचं. आणि हे येऊ शकतं, तुम्ही जर आत्तापासून रनिंग व्यवस्थित केली तर तुमचं रनिंगचं टायमिंग पण एकोणीस मिनिटाच्या आत येऊ शकतं. भले तुमचं आत्ता सव्वीस मिनिट जरी असलं, पंचवीस सव्वीस मिनिट, तरी पण तुम्ही सहा ते सात महिन्यात रनिंगचं टायमिंग एकोणीसपर्यंत आणू शकता, कारण मी आणलेलं होतं त्यावेळी. आणि रनिंगमध्ये तुम्ही जरी तुमचं आत्ता वीस वगैरे टायमिंग असेल तर आपण असा विचार आत्ता करतो की जेव्हा एक्झाम म्हणजे भरती लागेल त्यावेळी मग मी रनिंग करेन आणि आत्ता माझं वीस मिनिट टायमिंग आहे तर मी त्यावेळी अठरा मिनटात किंवा सतरा मिनटात आणीन त्या दोन तीन महिन्यात. पण तसं न करता तुम्ही आत्तापासूनच ते प्रॅक्टिस सतत चांगलं करा आणि आत्ताच लवकरात लवकर ते अठरा मिनटात किंवा सतरा मिनटात तुम्ही आणून ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही प्रॅक्टिस थोडंसं कमी केलं तरी चालेल. कारण एकदा तुम्ही टायमिंग आणून ठेवलं की माझा असा अनुभव आहे की एकदा तुम्ही जे काय कमीत कमी टायमिंग आणता त्याच्यानंतर तुम्ही प्रॅक्टिस थोडीशी कमी जरी केली आणि जेव्हा केव्हा एक्झाम येईल त्यावेळी एक दीड महिन्यापूर्वी जर तुम्ही पूर्ण प्रॅक्टिस जर चांगली केली तर त्यावेळी तुम्ही त्या टायमिंगपर्यंत लवकर येऊ शकता. पण नंतर ते टायमिंग आणतो असं म्हटलात तर त्यावेळी मात्र ते शक्य होत नाही. म्हणून आत्ताच तुम्ही ते टायमिंग एकदम आत आणा आणि त्याच्यानंतर थोडंसं अभ्यासाकडे जास्त फोकस करा आणि जेव्हा केव्हा फिजिकल एक्झाम येईल त्यावेळी तुम्ही फिजिकलवरती नंतर फोकस करा, ते फायद्याचं ठरेल.
त्याच्यानंतर रनिंगचं शेड्यूल रनिंगचं शेड्यूल तुमच्या सोयीनुसार तुम्ही ठरवा, सकाळी किंवा संध्याकाळी. शक्यतो सकाळचंच रनिंग ठेवा. रात्रभर झोप चांगली झालेली असते आणि रनिंगला त्याचा फायदा होतो. सुरुवातीला एक पंधरा वीस मिनटं वॉर्मअप करा आणि जे काय असेल तुमचं वीकली शेड्यूल ते बनवा. एक दिवस रेस्ट ठेवा आणि डाएट हा महत्त्वाचा आहे. फक्त रनिंग करू नका, डाएट, रेस्ट आणि रनिंग या तिन्ही गोष्टीला इक्वली इम्पॉर्टन्स द्या. तिन्ही गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत, पण आपण फक्त प्रॅक्टिसवरच जोर देतो आणि डाएट आणि विश्रांती या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे आपल्या टायमिंग, आपलं जे टाईम आहे ते इम्प्रूव्ह होत नाही, त्याच्यामध्ये सुधारणा होत नाही. तर तुम्ही या तिन्ही गोष्टीला व्यवस्थित मॅनेज करा. तर मित्रांनो, जाहिरात कधी येईल, एक्झाम कधी होईल किंवा मेरिट किती लागेल या चर या गोष्टीवरती चर्चा करण्यात अजिबात वेळ वाया घालवू नका. तुम्ही सध्या तुमचं फिजिकल प्रॅक्टिस आणि थेरीचा अभ्यास म्हणजे लेखी परीक्षेचा अभ्यास याच्यावरती पूर्णपणे फोकस करा. कॉम्पिटिशन खूप जास्त आहे आणि पुढच्या काळात पण याच्यापेक्षा पण जास्त असणार आहे. तर आणि यूट्यूबवरती वगैरे जास्त तुमचा वेळ वाया घालवू नका. एक दोन चॅनल जे काय दोन चार चॅनल महत्त्वाचे असतील, तुम्हाला जे वाटतंय की याच्यामधून आपल्याला जे काय आपलं टार्गेट आहे, जी कोणती एक्झाम टार्गेट असेल त्यासंबंधीची माहिती आपल्याला त्या चॅनलवरून मिळते, असेच दोन चार चॅनल फक्त सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजकाल यूट्यूबवरती बरेच चालू आहे, म्हणजे माहिती कमी भेटते पण बाकीच्या गोष्टीतच ते तुम्हाला हे करतात, डायव्हर्ट होतं त्या गोष्टीमुळे. तर अशा याला तुम्ही जास्त हे होऊ नका आणि अभ्यास आणि फिजिकल या दोन्हीच गोष्टीवर फक्त तुम्ही सध्या फोकस करा. आणि तुम्हाला जे काय अजून शंका असतील त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्यावरती पण आपण येणाऱ्या काळामध्ये व्हिडिओ बनवू. आणि तुम्हाला फिजिकल आणि लेखी परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. आणि आपला जो तर मित्रांनो, वनरक्षक भरतीसंबंधी तुमच्या अजून काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समधून कळवा. येणाऱ्या काळामध्ये त्या शंकांचं निरसन करण्याचं मी व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न करेन. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या मित्रांपर्यंत जे वनरक्षक भरतीची तयारी करतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.